नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली 19 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढील बाजार समिती तूर आवक आली 8 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6040 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवक आली आहे 299 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6505 रुपये, सर्वसाधारण दर 6354 रुपये जात आहे गजल तूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 6310 रुपये, कमाल दर 6310 रुपये, सर्वसाधारण दर 6310 रुपये जात आहे लाल तूर.